नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकरी आयडी कार्डचे फायदे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी आयडी कार्ड म्हणजे नेमकं काय? तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी आयडी कार्ड नेमकं हे आपल्या एखाद्या ओळखपत्रासारखं असते. जसे की आपल्याकडे पॅन कार्ड आहे, आधार कार्ड आहे. तर शेतकरी आयडी कार्ड हे एक शेतकऱ्याच्या ओळखपत्रासारखं असते. शेतकऱ्याची माहिती आणि शेती संबंधित तपशील यात नोंदविला जातात. हे कार्ड सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी मित्रांनो इथे आवश्यक आहे. आता कुठल्या कुठल्या योजना यामध्ये आहे तर इथे बघू शकता शेतकरी आयडी कार्डचे मुख्य किती फायदे आहेत. तर इथे आपण मेन मेन जे 10 फायदे आहे इथे आपण पाहणार आहोत. सरकारी योजनांमध्ये सहभाग, कुठल्याही सरकारी योजनांमध्ये जर तुम्हाला सहभाग करायचा असेल तर हे कार्ड तुमच्याकडे असणं अनिवार्य आहे. कर्ज सुविधा, विमा योजनांचा लाभ, जसं की आपण फसल विमा आहे, ह्या सगळ्या ज्या विमा योजना आहे याचा लाभ घ्यायचा असेल तर ही कार्ड जे असणं अनिवार्य आहे. शेती संबंधित सुविधा, पाटबंधारे आणि पाणी पुरवठा योजना, शैक्षणिक आणि प्रशिक्षण योजना. शैक्षणिक आणि प्रशिक्षण योजना म्हणजेच आपल्या सरकारद्वारे शेतकरी मित्रांनो कुठलाही एखादा जर उपक्रम राबवला तर त्यामध्ये ज्यांच्याकडे शेतकरी आयडी कार्ड आहे त्यांना प्राधान्य दिले जातील. बाजारपेठ आणि वाहतूक सुविधा, आपत्ती निधी आणि मदत आणि डिजिटल रेकॉर्ड आणि सामाजिक सुरक्षा, हे इथे मुख्य 10 त्याचे फायदे आहे. आता आपण पाहूया एक एक. सरकारी योजनांमध्ये सहभाग. शेतकरी आयडी कार्ड असल्यास शेतकरी विविध योजनांमध्ये पात्र ठरतात. उदाहरणार्थ सबसिडी, कर्जमाफी, बियाणे आणि खतांच्या सवलती. नंतर बघू शकता कर्ज सुविधा. शेतकरी आयडी कार्ड असलेल्या शेतकऱ्यांना कमी व्याजदराने कर्ज मिळेल. हे कर्ज शेती संबंधित खर्चासाठी वापरले जाऊ शकते. नंतर बघू शकता इथे तुम्ही विमा योजनांचा लाभ. शेतकरी आयडी कार्ड धारकांना शेती विमा योजनांचा लाभ मिळतो. नैसर्गिक आपत्तीच्या वेळी नुकसान भरपाई मिळेल. तर इथे बघू शकता डायरेक्ट जे आहे तुम्हाला कुठले समजा पूरपीडित झाली किंवा हवा आली किंवा तुमचं पीक जळालं, या संबंधित जे जे तुम्हाला योजनांची इथे जे बेनिफिट भेटणार ते तुम्हाला इथे त्याद्वारे भेटणार. त्याच संबंधित इथे बघू शकता शेती संबंधित सुविधा, जसं तुम्ही ट्रॅक्टर घेता त्यामध्ये तुम्हाला सबसिडी भेटते किंवा अवजारे भेटतात त्यामध्ये तुम्हाला सबसिडी भेटते, त्यामध्ये सुद्धा याचा उपयोग होईल. तर इथे बघू शकता शेती संबंधित सुविधा. शेतकरी आयडी कार्डमुळे शेतकऱ्यांना शेती संबंधित साधने, यंत्र सामग्री आणि तंत्रज्ञानावर सवलत मिळेल. नंतर बघू शकता इथे शेतकरी आयडी शैक्षणिक आणि प्रशिक्षण योजना. शेतकरी आयडी कार्ड धारकांना शेती संबंधित प्रशिक्षण आणि शैक्षणिक कार्यक्रमांमध्ये सहभाग घेता येतो. नंतर बघू शकता बाजारपेठ आणि वाहतूक सुविधा. शेतकरी आयडी कार्डमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाची वाहतूक आणि बाजारपेठेत विक्रीसाठी सुविधा मिळेल. आपत्ती निधी आणि मदत. नैसर्गिक आपत्तीच्या वेळी शेतकरी आयडी कार्ड धारकांना सरकारकडून आर्थिक मदत मिळू शकते.
डिजिटल रेकॉर्ड इथे बघू शकता, शेतकरी आयडी कार्डमुळे शेतकऱ्यांची सर्व माहिती डिजिटल पद्धतीने रेकॉर्ड केली जाते. यामुळे शेतकऱ्यांसाठी अर्ज करताना सुलभता येते. म्हणजे तुमचा जो डेटा आहे एका सर्व्हरवरती ॲड होईल आणि त्याची जी आयडेंटिटी राहील तुमची, हे शेतकरी आयडी कार्ड राहील आणि जेव्हा पण तुम्ही कुठल्याही योजनेला अप्लाय करायचं असेल तेव्हा हा सगळा डेटा कामी येईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, जो आपला पीक विम्याचा हप्ता आहे तो कशा पद्धतीने आपल्याला इथे चेक करायचा आहे, मी त्यावर एक व्हिडिओ बनवणार आहे, तर नक्कीच तो व्हिडिओ अपलोड करीन. तोपर्यंत मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.